कच्छ अस्मिता मंचतर्फे कच्छ पागडी कोणा शिरे कार्यक्रम रविवार सात जुलै रोजी गडकरी रंगायतन येथे. कच्छ वागड या समाजातील तमाम ज्ञाती बांधवांचे नवीन वर्ष म्हणजेच आषाढी बीज. ठाण्यामध्ये कच्छ वागड या समाजाचे असंख्य लोक राहत असून या समाजातील लोकही विविध क्षेत्रात नैपुण्य दाखवून नावाजलेले आहेत. अशा या नैपुण्य दाखवणाऱ्या लोकांचा सत्कार, गौरव होणे गरजेचे आहे. म्हणून आषाढी बीज कच्छी नवीन वर्षाचे औचित्य साधून सुरेश गडा कच्छ अस्मिता मंचाची स्थापना दोन हजार सहा साली केली. या मंचाचे हे अठरावे वर्ष आहे, अशी माहिती कच्छ अस्मिता मंचचे अध्यक्ष सुरेश गडा यांनी पत्रकार परिषदेत दिली. कच्छ पागडी कोणा शिरे या शीर्षकाखाली सन दोन हजार सहापासून विविध स्तरावर नैपुण्य दाखवणाऱ्या व्यक्तीचा, तज्ज्ञांचा, विविध राजकीय पक्षातील मान्यवर, प्रतिष्ठित लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील उच्च पदाधिकारी यांच्या हस्ते कच्छ पागडी देऊन सत्कार केला जात असून त्यांनी केलेल्या चांगल्या कामाची पावती दिली जाते. तसेच कार्यक्रमाद्वारे त्यांचा आत्मविश्वास व समाजातील कार्याची गोडी वाढवण्याचे काम केले जाते. सन दोन हजार सहापासून ते सन दोन हजार तेवीसपर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे समाजसेवा करणाऱ्या, शैक्षणिक आणि वैज्ञानिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या, व्यापार क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या पंच्याऐंशी व्यक्तींना कच्छ पगडी देऊन सन्मानित करण्यात आले. अशा प्रकारे गेली सतरा वर्ष विविध क्षेत्रात नैपुण्य दाखवणाऱ्या कच्छ समाजातील लोकांचा कच्छ पागडी देऊन गौरव करण्यात आला. यावर्षीसुद्धा विविध क्षेत्रात स्तुत्य उपक्रम करणाऱ्या कच्छ समाजातील लोकांचा कच्छ पागडी देऊन सन्मान करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम रविवार दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता राम गणेश गडकरी रंगायतन, ठाणे येथे आयोजित केला आहे, अशी माहिती कच्छ अस्मिता मंचचे अध्यक्ष सुरेश गडा यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आज खास पत्रकार परिषद बोलवली, त्या पत्रकार सगळे उपस्थित राहिले, त्यांच्या मनापासून आम्ही आभारी आहे. पत्रकार परिषद घेण्यामागचा एकच हेतू आहे का आमचा हा नवीन वर्ष सात जुलै आषाढी बीज हा नवीन वर्षाचा प्रारंभ होत आहे. त्या नवीन वर्षाच्या निमित्ताने सर्वप्रथम मी ठाणेकरांना, माझ्या बंधू भगिनींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. नवीन वर्ष संपूर्ण ठाणेकरांना सुखमय समृद्धिमय जावं ही आई जगदंबेकडे प्रार्थना करतो. सदर हा कार्यक्रम हा गेली सतत सतरा वर्ष मी ठाण्यात राबवत आहे आणि ठाण्यात मोठ्या संख्येने कच्छमधनं आलेले कच्छी, वागड, पटेल, लोहाणा हा समाज बहुसंख्य इथं राहत असतात. मला गेल्या दोन हजार साली कच्छी शक्ती पुरस्कार मिळाला. त्यावेळी माझ्या मनात आला का आपण पण असं ठाण्यात असा कार्यक्रम राबवावा, म्हणून दोन हजार सहापासून मी कच्छ पागडी कोणाशिरे हा कार्यक्रम राबवत आहे आणि आता दोन हजार तेवीसपर्यंत विविध क्षेत्रात ज्यांनी नैपुण्य दाखवलं आहे अशा पंच्याऐंशी लोकांना मी पागडी देऊन सन्मानित केलेलं आहे. हे वर्ष अठरावं आहे. ह्या वर्षी ज्यांनी विविध क्षेत्रात भरीव कामगिरी केलेली आहे त्यांना मी पागडी देऊन सन्मान करणार आहे. ह्यावेळी आमच्याकडे सत्तर ते ऐंशी अर्ज आलेले होते, त्यापैकी आम्ही सहा अर्ज निवडून सहा लोकांना पागडी देऊन सन्मानित करणार आहोत. सदर या क्रमा कार्यक्रमासाठी ठाण्याचे व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आत्ताच ठाण्याचे निवडून आलेले खासदार नरेशजी म्हस्के, कल्याण डोंबिवलीचे श्रीकांतजी शिंदे, तसेच कोकण पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेले निरंजन डावखरेजी, संजय केळकरजी, प्रतापजी सरनाईक, रवींद्र फाटक हे, तसेच आमचे समाजाचे दीपकभाई बेदा दीपकभाई बेदा, जितेंद्र मेहता, तेव्हा मनोज शाह टिपटॉपवाले हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांच्या हस्ते जे आम्ही सहा लोक निवडलेले आहेत त्यांना पागडी देऊन त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. आणि ह्या सत्कारापूर्वी आम्ही आमच्या कच्छचं नृत्य म्हणजे कच्छी डायरो हा तीन तास उत्सव साजरा करणार आहोत. तरी ह्या हा जो कार्यक्रम आम्ही जो राबवत असतो तर ठाण्यातली जे आमचे कच्छी, वागड, पटेल, भानुशाली, लोहाणा हा समाज आतुरतेने दरवर्षी या कार्यक्रमाची वाट बघत असतो आणि ह्या कार्यक्रमाला ह्या वर्षी कोणाला पागडी देऊन सन्मानित करणार आहेत त्याची वाट बघत असतो. तरी मी सगळ्या आपल्या कच्छी पटेल बांधवांना पुनश्च नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त या कार्यक्रमाला उपस्थित राहावा हे आवाहन करतो.